शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या निवासस्थानी दहा दिवसांसाठी गणपती बाप्पा विराजमान झाला असून जिल्हाप्रमुख राजाभाई केणी व रसिकाताई केणी भक्तिभावाने गणरायाची पूजा अर्चा करीत आहेत. बाप्पाच्या दर्शनाला रायगड जिल्ह्यासह अलिबाग तालुक्यातील व कुरडू जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्ते गर्दी करत आहेत. या गणरायासाठी सुंदर अशी आरास तयार करण्यात आली असून दहा दिवस आरती, भजन, पारंपरिक फेऱ्यांची गाणी असे कार्यक्रम करून आनंद लुटला जात आहे. शनिवारी वाघवीरा नवतरुण भजन मंडळाने सुश्राव्य असे रूपावली अभंग गवळण पोवाडा सादर करून वातावरण भक्तिमय केले. यावेळी अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी पुन्हा एकदा महेंद्रशेठ दळवी यांना आमदार तसेच विकसनशील महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी शिवसेना भाजप राष्ट्रवादी या महायुतीतून एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी गणराया चरणी साकडे घातले आहे. यंदाचा गणेशोत्सव सगळीकडे थाटामाटामध्ये साजरा केला जातोय. आपण गणपती बाप्पाकडे काय मागणी केलेली आहे?
यंदाचा गणेश उत्सव हा चांगल्या रीतीने पार पाडत आहे. या अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये या अलिबाग तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कायापालट व्हायचा असेल तर या अलिबाग मुरुड रोहा या मतदारसंघाला आमदार महेंद्र शेठ दळवी हे निवडून यायला पाहिजे असं आम्ही बाप्पाचरणी एक प्रार्थना केलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये कष्टकरी शेतकरी आणि जे महाराष्ट्र सुजलम सुफलम असे व्हावं आणि विकासाच्या दृष्टी दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी युतीची महायुतीची सत्ता येऊ येऊ द्या आणि एकनाथजी शिंदे साहेब यांना पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होऊ द्या असं मागणं आम्ही आज बाप्पाकडे केलेलं आहे.
बाप्पा तू माझा हे गणेशा, भक्ती करीते तुझी विघ्नेशा. बाप्पा तू माझा हे गणेशा, भक्ती करीते तुझी विघ्नेशा. तूच सखा तूच माझा मोरया. बाप्पा तू माझा हे गणेशा, भक्ती करीते तुझी विघ्नेशा.
मोरया मोरया मी बाळकान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
कृपावंत तू आम्ही भाग्यवंत, विघ्न विनाशका तूच रे अनंत. कृपावंत तू आम्ही भाग्यवंत, विघ्न विनाश.